नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अमोल नॅचरल गुळ उद्योगाचे उद्घाटन व शेतकऱ्याचा सन्मान. मौजे नागेवाडी, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथे श्री गणेश डोंगरे व श्री अमोल डोंगरे यांच्या अमोल नॅचरल्स गुळ उद्योगाचे उद्घाटन श्री डॉक्टर महादेव पाचेगावकर, सेवानिवृत्त पशुवैद्यकीय अधिकारी, उपसंचालक, लातूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. मार्गदर्शन करताना डॉक्टर पाचेगावकर साहेबांनी गायला, म्हशीला होणाऱ्या आजारांना घरच्या घरी कसे प्रकारे इलाज करता येतात व आजारी पडू नये म्हणून काय चारा दिला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती दिली. गाय जिवंत राहिली तरच आपल्याला नैसर्गिक शेती करता येईल, यासाठी गायचे रक्षण करा व गाय सांभाळा असे श्री किरणभाऊ बिच्चेवार, प्रांत गोरक्ष यांनी सांगितले. नैसर्गिक शेती का करायची व कशा पद्धतीने करायची याबद्दल कृषीभूषण श्यामभाऊ सोनटक्के यांनी माहिती दिली. याप्रसंगी गोधन सांभाळणाऱ्या व गोआधारित शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन श्री किरणभाऊ बच्चेवार, गोशाळा प्रमुख, देवगिरी प्रांत, देवकृपा गोशाळा, तालुका हिमायतनगर, नांदेड, कृषीभूषण श्री श्यामभाऊ सोनटक्के, लोहारकर, तालुका उदगीर, कृषीभूषण श्री ओमकार मस्कले, महादेव वाडी, तालुका देवणी, श्री माधव कुंभार, संचालक, ऑर्गनवी अग्रो इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड, उदगीर, श्री भीमाण्णा डोणगापुरे, रावणगाव, तालुका उदगीर, राजू पाटील, शिवनी, तालुका चाकूर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला श्री आनंदराव निकम साहेब, कृषी विभाग, लातूर, श्री बालाजी तिवडे, आत्मा कृषी विभाग, शिरूर अनंतपाळ, श्री बळीराम साके, माजी जिल्हा परिषद सदस्य, वडवळ चाकूर, श्री बसवराज निला, माजी सरपंच, कबनसांगवी, तालुका चाकूर, सौ मानसीताई सराफ, मातृशक्ती जिल्हा संयोजका, लातूर नळेगाव, सौ वैशालीताई कुलकर्णी, प्रखंड संयोजिका, शिरूर अनंतपाळ, श्री राजेंद्र मुळे, नैसर्गिक फळे उत्पादक, मोघा, श्री पद्माकर मोगले, संचालक, बेमीनाथ शेतकरी उत्पादक कंपनी, लोहारा, लंके गुळचा चहा समूहाचे संचालक श्री विष्णुकांत लंके, गुळतज्ञ श्री विश्वनाथ सगरे, बोळेगाव व परिसरातील व लातूर जिल्ह्यातील शेतकरी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माऊली जाधव, अंबाजोगाई, जिल्हा बीड यांनी व आभार कार्यक्रमाचे आयोजक गणेश डोंगरे यांनी केले. कार्यक्रमाची सांगता नैसर्गिक सात्विक भोजनाने केळीच्या पानावर खपली गव्हा खीर व आंबेमोहोर तांदळाचा भात आणि गावरान मुगाचे वरणचा स्वाद घेण्यात आला. इंडिया न्यूज अठ्ठावीस, वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.